तुम्हा सगळ्यांना करायचं आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मोठ्या मताने तुम्ही विजय करा. माझी खात्री आहे की महाराष्ट्र झाल्याशिवाय होणार नाही. यापेक्षा अधिक या ठिकाणी बोलावं असं मला वाटत नाही. भर पावसामध्ये तुम्ही या ठिकाणी आलात, आम्हाला लोकांची भूमिका समजून घेण्याची तयारी झाली, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना लाख लाख धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आता सत्यजित दादा तुमची सीट निवडून येणं पक्का आहे. का बरं पक्का आहे? अरे मी पावसात सभा घेतोय ना, पावसात सभा घेतली की सीटा निवडून येतात. शुभ संकेत आहे, शुभ संकेत आहे. नेत्यांचं म्हणणं आहे की पावसात सभा झाली की निवडून येतात.